अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
जितेंद्र आव्हाड का भगवान श्री राम को अपशब्द कहना बहुत दुखद है और ये बयान बहुत ही मूर्खतापूर्ण है। वाल्मीकि रामायण के 14 रामायणों में से किसी में भी ये उल्लेख नहीं है कि भगवान रामचंद्र मांसाहारी थे, बल्कि ये उल्लेख है कि भगवान रामचंद्र फल मूल खाते थे और कंद और 14 वर्षों तक निर्वासन में रहे। वह ये कहकर सभी हिंदुओं की भावनाओं को ठेस पहुंचा रहे हैं कि जितेंद्र आव्हाड मानसिक रूप से विक्षिप्त हैं और उन्हें इलाज की जरूरत है। पूरे देश में भगवान श्री राम का माहौल देखकर कई राजनेता मानसिक रूप से बीमार पड़ चुके हैं। ये उसी का एक हिस्सा है। श्री राम का अपमान करने की विकृत मानसिकता और कोशिशों को लोग कई बार अनुभव कर चुके हैं। ऐसे श्री राम विरोधी और हिंदू विरोधी लोगों को सबक सिखाया जाएगा, ऐसी चेतावनी अमित गोरखे, भाजपा पिंपरी विधानसभा प्रमुख ने दी।
नमस्कार, जय श्रीराम. अत्यंत क्लेशदायक असं जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य आत्ताच ऐकलं. खरं तर डोक्यात प्रचंड राग चढलाय. ज्या श्रीरामाला आपण पूजन करतो, ज्या श्रीरामाला अखंड भारतामध्ये खऱ्या अर्थानं आपण देव म्हणून ज्यांना स्वीकारलेलं आहे, त्या रामाविषयी आव्हाड साहेबांनी खरं तर जपून बोललं पाहिजे. पण याच्या मागचा बोलवता धनी कोण आहे आणि आता त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते किंवा त्यांच्या बरोबर असलेल्या पक्षांचे नेते याविषयी बोलणार आहात का? खऱ्या अर्थानं भारतामध्ये आता श्रीराम भूमी सगळ्यांना माहिती आहे, अयोध्येमध्ये 22 तारखेला श्रीराम लल्लांचं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मूर्तीपूजा होतीये, मूर्ती स्थापन होणार आहे आणि त्याच दरम्यान यांनी जाणीवपूर्वक प्रसिद्धीसाठी असं क्लेशदायक वक्तव्य करणं अत्यंत निंदनीय आहे. मी जाहीर निषेध करतो. खरं तर या चुकीला माफीच नाही. आव्हाड साहेब, आपण स्वतः खऱ्या अर्थानं रामायण वाचलंय का याचं परीक्षण केलं पाहिजे. आम्ही स्वतः वाचलंय. रामायणामध्ये 14 वर्ष त्यांनी कंदमुळं फळं खाऊन खऱ्या अर्थानं ते 14 वर्ष काढलेत, हे शूर्पणखांनी रावणांना सांगितलेलं आहे. हे तुम्ही कधीच वाचलं नाही का? ह्या असल्या विधानाचा मी जाहीर निषेध करतो आणि ह्या चुकीला माफी नाही.